कधी तुम्हाला असं वाटलंय का की सगळं काही मिळतंय तरीही मन बेचैन आहे, काहीतरी कमी आहे असं सतत वाटतंय? लोक म्हणतात तुझ्याकडे सगळं आहे, मग तू अस्वस्थ का? पण आतून एक प्रश्न सतावत असतो, मी जगते जगतोय पण नेमकं कशासाठी? मंडळी, हा प्रश्न समजला की आयुष्याचा अर्थ समजायला लागतो. कारण फक्त श्वास घेणं म्हणजे जगणं नाही, तर त्या श्वासाचं कारण समजणं म्हणजे खरं आयुष्य. आपण सगळे रोज काही ना काही काम करतो. कोणी नोकरी करतं, कोणी घर सांभाळतं, तर कोणी स्वतःचा व्यवसाय करतं. पण खरं सांगा, हे सगळं करताना आपण स्वतःला कधी विचारलं आहे का की मी हे सगळं का करतोय? कारण हाच प्रश्न आपल्या आयुष्याचं उद्दिष्ट सांगतो, ध्येय सांगतो. पण उद्दिष्ट म्हणजे नेमकं काय? आपल्या आयुष्याचं कारण, दिशा आणि अर्थ. जगात प्रत्येक गोष्ट एखाद्या कारणासाठी असते. सूर्य उगवतो प्रकाश द्यायला, फुलं फुलतात सुगंध पसरवायला, आणि माणूस माणूस जगतो काहीतरी मोठं करायला किंवा एखाद्याचं आयुष्य सुंदर बनवायला. उद्दिष्ट म्हणजे फक्त पैसा, नाव, कीर्ती नाही, तर ते म्हणजे स्वतःला ओळखणं. ज्याच्या आयुष्यात उद्दिष्ट नाही तो माणूस पुढे तर जातो, पण कुठं जातोय हे त्याचं त्यालाच माहीत नसतं. आज कितीतरी लोक दिवस रात्र काम करतात, थकून जातात, पण आनंद नसतो. कारण ते जगत आहेत, पण का जगत आहेत हे त्यांनाच माहीत नाही. जेव्हा तुम्हाला आयुष्याचं खरं उद्दिष्ट सापडतं तेव्हा तुम्ही जगाकडे वेगळ्या नजरेने बघायला लागतात. प्रत्येक अडचण अर्थपूर्ण वाटते, प्रत्येक दिवस उपयोगी वाटतो. उद्दिष्ट म्हणजे ती शक्ती जी तुम्हाला थकूनही पुढे जायला लावते. ते असलं की यश आपोआप आकर्षित होतं. तसं बघायला गेलं तर उद्दिष्ट शोधायचं नसतं, ते आपल्यातच असतं, फक्त ते ओळखायचं असतं. पण ते आता कसं ओळखायचं? तर बघा, तुम्हाला कोणत्या गोष्टीत आनंद मिळतो, तुम्ही कोणत्या गोष्टीत लोकांना मदत करू शकता, तुम्ही कोणती गोष्ट न थकता करू शकता. या तीन प्रश्नांची उत्तरं एकत्र आली की तेच तुमचं उद्दिष्ट आहे. उद्दिष्ट मोठं असण्याची गरज नाही. ते कधी स्वतःवर प्रेम करणं असू शकतं, कधी कुटुंब कुटुंब सुखी ठेवणं असू शकतं, कधी इतरांना प्रेरणा देणं असतं. महत्त्वाचं म्हणजे ते तुमचं स्वतःचं असावं. दररोज स्वतःला विचारा, मी आज जे केलं ते मला माझ्या ध्येयाकडे घेऊन गेलंय का? हा एक प्रश्न तुमचं आयुष्य बदलून टाकेल. तुम्ही जेव्हा स्वतःला ओळखता तेव्हा तुम्हाला सगळं जग ओळखायला लागतं. उद्दिष्ट म्हणजे बाहेर काही शोधायचं नसतं, ते आतून जाणवायचं असतं.
जगातल्या प्रत्येक माणसाचं आयुष्य वेगळं आहे, पण उद्दिष्ट एकच, स्वतःचं अस्तित्व ओळखणं. आता तुम्ही सांगा, तुमच्या आयुष्यातलं खरं उद्दिष्ट काय आहे असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा.